नमस्कार आज आपण जाणून घेणार आहोत आय व्ही एफ नंतरचा आहार असं आपल्यामध्ये समजलं जातं की आपण जे काही खातो ते तसंच आपण असतो आणि त्याच्यामुळे आहाराला खूप जास्त महत्त्व दिलं जातं पण आय व्ही एफ नंतर आहारामध्ये काही बदल करणं गरजेचं आहे का जर खरंच आहे तर काय बदल केले गेले पाहिजेत कोणत्या छोट्या छोट्या गोष्टी पाळल्या गेल्या पाहिजेत याबद्दल आपण डिटेलमध्ये आज जाणून घेणार आहोत मी डॉक्टर रेश्मा राजभोई गायनेकोलॉजिस्ट आय व्ही एफ कन्सल्टंट सातारा आय व्ही एफ करताना पेशंट्सपेक्षा त्यांचे घरचे जे असतात खूप काळजीपोटी बरेच प्रश्न मला विचारतात आणि त्यातला एक प्रश्न म्हणजे आय व्ही एफ केलं मॅडम आता काय खायला द्यायचं तुम्ही डाऊन करून द्या मला लिहून द्या असं मला आई आणि सासू म्हणते सो म्हणून आज आपण इथे बोलतोय पहिली खूप महत्वाची जेव्हा आपण आय व्ही एफ करतोय तेव्हा पेशंटला काही मेडिकेशन्स दिले जातात काही औषधं हो, गोळ्या इंजेक्शन्स सो हे जे आहेत मेडिकेशन्स याच्यामुळे त्याच्यामधलं प्रमाण जे, जा जे आहे ते प्रोजेस्ट्रॉन हॉर्मोनचं प्रमाण जास्त असतं सो प्रोजेस्ट्रॉन जे हॉर्मोन आहे ती आतड्यांची जी हालचाल आहे ती थोडीशी कमी करतं सो आतड्यांची हालचाल कमी झाल्यामुळं अन्न पचन जे आहे ते थोडंसं स्लो होऊन जातं आणि त्याच्यामुळे पेशंट्समध्ये काहीही खाल्लं की लगेचच्या लगेच पोट फुगल्यासारखं वाटणं अपचन होणं भूक अजिबात न लागणं किंवा बद्धकोष्ठता म्हणजे कॉन्स्टिपेशनचा त्रास दिसून येतो मग आपण नेमकं काय गेल केलं गेलं पाहिजे पहिली खूप महत्वाची गोष्ट म्हणजे एकाच वेळी खूप जास्त खाणं टाळलं गेलं पाहिजे सो so, दर तीन ते चार तासांनी थोडं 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 करून जर खाल्लं तर गॅस्ट्रिक एमटिंग टाईम आपण मॅनेज करू शकूत आणि खूप पोट फुगल्यासारखं वाटणार नाही सो so, छोटे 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 मिल्स घेणं गरजेचं असेल खूप महत्वाचं म्हणजे खूप तेलकट खूप तिखट पदार्थ टाळायचे रुटीन आपण खाऊ शकतो पण खूप तेलकट आणि खूप तिखट पदार्थ टाळायचे लिक्विड डाएट थोडंसं जर वाढवलं तर कॉन्स्टिपेशन आपण कमी करू शकतो त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण भरपूर असू दे ताक दही दुधाचं प्रमाण जास्त असू दे आहारामध्ये आता इथे एक अजून एक मुद्दा येतो की आ, काही पेशंट्समध्ये जर पंधरापेक्षा जास्त जर बीज जा मिळाली यांच्यामध्ये स्टिम्युलेशन म्हणजे ओव्हर एन स्टिम्युलेशन सिंड्रोमचा धोका असतो अशा पेशंट्समध्ये हाय प्रोटीन डायट इज इम्पॉर्टंट या पेशंट्समध्ये आम्ही प्रोटीन सप्लिमेंटसुद्धा सुद्धा देतो पण अगदी आहारामध्ये सुद्धा आपण प्रोटीनचा जास्त वापर करायचा आहे जसं की दूध दही पनीर ओ, मोडल्ली कडधान्य डाळी उसळी चिकन फिश याचा वापर जास्त करायचा आहे पुढचा मुद्दा असा असतो की नॉनव्हेज खाल्लं तर चालेल का डेफिनेटली जर योग्य प्रमाणात असेल तर फिश चिकन नक्कीच पेशंट्स खाऊ शकतात आ, एग खाऊ शकतात पांढरा एगचा जो भाग आहे तो आ, प्रोटीन खूप जास्त देतो त्याच्यामुळे हे नक्कीच कोणतंही कोणतीही गोष्ट आय व्ही एफ केली म्हणून वर्ज नाही इथे हे मी नमूद करते स्मॉल मिल्स आर इम्पॉर्टंट थोडं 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 तीन ते चार तासांनी खाऊ शकतो आपण तुम्ही सगळे फ्रूट्स खाऊ शकता सगळ्या फळभाज्या पालेभाज्या खाऊ शकता कोणतंही पथ्य इथे येत नाही त्याच्यामुळे जर आय व्ही एफ करतोय तर त्याचा स्ट्रेस घेऊ नका आय व्ही एफ ही जी प्रोसेस आहे ती रादर एन्जॉय करा बिकॉज इट इज गिव्हिंग अस पॅरेंटहूड अँड हॅपीनेस इन आर लाइफ खूप महत्वाचं टेन्शन फ्री स्ट्रेस फ्री रहा की जेणेकरून आपण पालकत्वाकडे एक पाऊल टाकतो धन्यवाद